Khare savvasher news चॅनलला पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच
राज्यात गुटखा मावा विक्रीवर बंदी असतानाही शेवगाव शहरात मोठ्या प्रमाणावर गुटखा मावा विक्री सुरू असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येतोय. चहाच्या टपऱ्या, किराणा दुकाने तसेच काही लहान विक्री केंद्रांवर खुलेआम गुटखा उपलब्ध होत असल्याने प्रशासनाच्या कारवाईवर नागरिकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. विशेष म्हणजे काही विक्री केंद्रे शेवगाव पोलीस स्टेशन परिसराच्या जवळच असल्याचा दावा स्थानिकांनी केलाय. त्यामुळे संबंधित यंत्रणांना ही माहिती नसावी का, असा सवाल नागरिकांकडून विचारला जातोय. शहरात हिरा आणि विमल यासारख्या ब्रँडचा गुटखा दीर्घकाळपासून विकला जात असल्याचा आरोपही स्थानिकांकडून करण्यात आलाय. काही महिन्यांपूर्वी अवैध विक्रीविरोधात कारवाई वेगानं होत होती, मात्र अलीकडे ती थंडावल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. दरम्यान अहिल्यानगर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिल्याची माहिती असूनही प्रत्यक्षात कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. काही नागरिकांनी प्रशासन आणि गुटखा विक्रेत्यांमध्ये आर्थिक देवाणघेवाण होत असल्याचा संशय व्यक्त केला असला तरी याबाबत अधिकृत पुष्टी उपलब्ध झालेली नाही. मात्र वाढत्या अवैध विक्रीमुळे आरोग्य आणि कायद्याच्या अंमलबजावणीबाबत गंभीर प्रश्न निर्माण झालेत. नागरिकांनी संबंधित प्रशासनाने तातडीनं कारवाई करून बंदीची प्रभावी अंमलबजावणी करावी अशी मागणी केली आहे.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ, भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे उद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, CR7 आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.